जर खताचा डोस चुकला तर त्याचा विपरीत परिणाम हा उत्पादनावर होत असतो. बघा, विद्यापीठानं रिकमेंड केलेल्या नत्र, स्फुरद, पालाश या प्रमाणानुसार जर आपण व्यवस्थित त्याचं नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला उत्पादन हे जास्त मिळत असतं. आता पाहूया आपण की शास्त्रशुद्ध पद्धतीने विद्यापीठाने रिकमेंड केलेलं हळद पिकाला NPKचं प्रमाण. पहिलं आहे नत्र. नत्र हे तुम्हाला लागतं 50, स्फुरद लागतं 50 आणि पालाश लागतं 45. याचं जर आपण किलोमध्ये जर रूपांतर केलं, म्हणजे हे जे 50 किलोचे पोते असतात त्यामध्ये जर रूपांतर केलं तर नत्र लागतं 109 किलो, म्हणजे युरियाच्या जवळपास 2 बॅग. स्फुरद लागतं जवळपास 6 बॅग, म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेटच्या 6 बॅग आपल्याला पूर्ण खता व्यवस्थापनामध्ये द्याव्या लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे MOP, muriate of potash, हे तुम्हाला द्यावं लागतं 75 किलो. 50-50 किलोच्या 2 बॅग जर तुम्ही दिल्या तरी तुमचं काम भागतं. म्हणजे आपल्याला युरियाच्या 2 बॅग, सिंगल सुपर फॉस्फेटच्या 6 बॅग आणि MOPच्या 2 बॅग असा एकंदरीत सर्व आपल्या हळदीला NPK जाणं गरजेचं आहे. हे जर व्यवस्थित गेलं तर आपलं उत्पादन चांगलं होणार आहे. हे कधी जायला पाहिजेत? हे 90 दिवसाच्या आत हा डोस कंप्लीट व्हायला पाहिजे. याचं कारण काय की 90 दिवसात जेव्हा आपण शेवटचा डोस देतो तिथून पुढं हे सगळं अन्नद्रव्य उचललं जातं. त्याला 45 दिवस विरघळायला लागतात, काहीला 28 दिवस लागतात. नत्र जसा दुसऱ्या दिवशी लागू होतो. म्हणजे खताच्या नियोजनानुसार हा कार्यकाळ हा मागेपुढं होतो. तरीसुद्धा आपल्याला 90 दिवसामध्ये हे NPKचा जो डोज आहे तो संपवायचा आहे. त्याच्या अगोदर म्हणजे 60-70 दिवसापर्यंत कुठलंच वॉटर सोल्युबल खत आपल्या पिकाला देणं नको. याचं कारण काय की जेव्हा आपण वॉटर सोल्युबल खत जमिनीत सोडतो त्यावेळी पीक जवळपास हळद टाकली तेव्हापासून 21 दिवस ते दिसतच नाही. 21व्या दिवशी दिसायला सुरुवात होतं. 21 दिवसापासून जवळपास 40 दिवसापर्यंत ते पूर्ण उगवतं. आता बघा, जन्मलेलं बाळ लगेच आपण त्याला जर भाकरी खायला दिली तर तो खाईल का? नाही. त्याला वरणावरचं पाणी थोडंफार आपल्याला द्यावं लागतं. बालावस्था त्याची 1 महिन्यापासून जवळपास 3 महिन्यापर्यंत हे बालावस्थेमध्ये असतं आणि तिथं तुम्हाला अतिरिक्त खत जर तुम्ही दिले, म्हणजे वॉटर सोल्युबल खतं दिले, तर ते तुम्हाला 50% म्हणजे 10% लागू होत नाहीत, 90% वाया जातात. त्यामुळे वॉटर सोल्युबल खते हे 90 दिवसानंतर सुरू करायचे आपल्याला. आता या 90 दिवसामध्ये आपल्याला हे 3 महिन्यामध्ये विभागायचे. पहिलं तुम्ही दिलं basal doj, दुसरा द्यायचा तुम्हाला 30 ते 40 दिवसानं दुसरा डोस आणि तिसरा द्यायचा तुम्हाला 60 ते 70 दिवसाला तिसरा डोस. म्हणजे आपल्याला आपलं NPKचं प्रमाण व्यवस्थित होईल.
आता आपण पहिल्या डोसमध्ये काय द्यायचं आहे, दुसऱ्या डोसमध्ये काय द्यायचं आहे आणि तिसऱ्या डोसमध्ये काय द्यायचं ते पाहूया. आता पहिल्या डोसमध्ये आपल्याला युरिया 1 बॅग घ्यायचा आहे, सिंगल सुपर फॉस्फेट 2 बॅग घ्यायचं आणि MOP 1 bag घ्यायचं. याच्यासोबत तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंट 10 किलो घ्यायचा आहे आणि हा basal doj तुम्हाला टाकायचा आहे. यानंतर पहिल्या डोसमध्ये जर तुम्ही 10-26-26 किंवा DAP वापरत असाल तर त्याचा डोस कसा ठेवायचा, त्यामध्ये बघा 10-26-26च्या आपल्याला 2 बॅग टाकायच्यात आणि 10 किलो मायक्रोन्यूट्रिएंट टाकायचे, याच्या व्यतिरिक्त काही टाकायचं नाही. जर तुम्ही बेसल डोसमध्ये DAP वापरत असाल तर DAPच्या 2 बॅग, 10 किलो मायक्रोन्यूट्रन आणि MOPची 1 बॅग आपल्याला या पहिल्या डोसमध्ये टाकणं गरजेचं आहे. यानंतर दुसऱ्या डोसमध्ये आपल्याला सेम हेच प्रोडक्ट घ्यायचे, म्हणजे urea 1 bag, single super phosphate 2 bag आणि MOP 1 bag. म्हणजे हा 3 टप्प्यामध्ये आपल्याला हा डोस विभागायचा आहे. यानंतर तिसऱ्या डोसमध्ये सुद्धा आपल्याला युरिया घ्यायचा 1 बॅग, SSP घ्यायचा 2 बॅग आणि MOP घ्यायची 1 बॅग. या पद्धतीनं आपण जर नियोजन केलं तर नक्कीच मित्रांनो 40+ आपलं उत्पादन जाऊ शकतं. योग्य वेळी योग्य खत व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, याच प्रकारची खताबद्दलची डिटेल माहिती शेतकऱ्यांना व्हावी, शेतकऱ्याच्या ज्ञानामध्ये भर पडावा यासाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. या कोर्समध्ये आम्ही जीवाणू खते, रासायनिक खते, वॉटर मॅनेजमेंट, चुनखडी व्यवस्थापन, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन याबद्दल 6 तासाचा कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. 299 रुपयामध्ये आपण हा 3 दिवसाचा कोर्स लॉन्च केलेला आहे आणि ज्या व्यक्तीला हा कोर्स जॉईन करायचा आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी त्याला डिटेल पाठवेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट्स करून कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला. So thank you, wish you wealth.